मी तुम्हाला आता इथे एक फोडून सुद्धा दाखवते. हे बघा किती मस्त झालंय. हे बघा कसं झालंय बघा मस्त. आणि चटणी सुद्धा एकदम मस्त झाली आपली. जाळी पण बघा किती छान आली ह्याला, एकदम मऊ झालाय, लुसलुशीत. हे बघा, हे बघा, तुम्ही नक्की तुमच्या घरी ट्राय करून बघा, एकदम मस्त रेसिपी आहे.
नमस्कार, मी सेजल, सेजल्स रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण NavratriSpecial उपवासाचे आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
आता आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी वरईचा तांदूळ घेतलाय, भगर घेतली आहे. त्यानंतर इथे मी अर्धा वाटी साबू तांदूळ घेतलेत, एक चमचा जिरं घेतलंय, तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि एक छोटी वाटी इतकं मी दही घेतलंय. तर आता सगळ्यात अगोदर आपण इथे भगर भाजून घेणार आहे आणि साबू तांदूळ आपण भाजून घेणार आहे. जास्त वेळ नाही, फक्त दोन तीन मिनटं आपण ह्याला फ्राय करून घेऊया. थोडीशी गरम झाली की मग आपण ह्याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. बघा आता दोन तीन मिनटं झालेली आहेत, आपण ह्याला मस्तपैकी गरम करून घेतलेलं आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेण्याच्या आधी मी ते पूर्ण गार करून घेतलंय. तर आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया सगळं आणि झाकण लावून ह्याला आपण बारीक करून घेऊया. हे बघा आता आपलं वाटून झालेलं आहे. अशी एकदम बारीक आपण इथे पावडर करून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊया. तर यामध्ये मी सगळ्यात आधी एक छोटी वाटी दही टाकून घेते. त्यानंतर एक छोटा चमचा इतकं जिरं टाकलं मी यामध्ये आणि तीन चार हिरव्या मिरच्या आणि एक चमचा इतकं मीठ आणि एक छोटा ग्लास इतकं मी पाणी टाकून घेते ह्यामध्ये. जास्त पण पाणी नाही टाकायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघा आता हे मिश्रण आपलं बनवून तयार आहे. बघू शकता तुम्ही कसं झालंय ते. हे बघा आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. या भांड्यामध्ये मी आता पीठ काढून घेते. तुम्ही बघू शकता कसं झालंय ते.
पिठामध्ये मी आता फक्त अर्धा चमचा इतकं मीठ टाकून घेते. आपण ढवळून घेऊया थोडंसं. त्यानंतर बघा मी इथे एकदम चिमटीभर एवढा खायचा सोडा घेतलाय, तो मी यामध्ये टाकते. थोडंसं ह्याच्यावरती आपण पाणी टाकूया आणि हे आपण एकदा ढवळून घेऊया आणि पीठ आपलं लवकर येतं. हे बघा मी ढवळून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यावरती वीस पंचवीस मिनटं झाकण लावून हे ठेवून देते. पीठ येईपर्यंत आपण इथे चटणी करून घेऊया. त्यासाठी मी इथे वा वाटीभर खोबरं घेतलंय, ते मी यामध्ये टाकून घेते. दोन हिरव्या मिरच्या मी ते कापून घेतल्या आहेत, त्या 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 मी यामध्ये टाकून घेते. आणि थोडंसं अर्धा चमचा इतकं मीठ आणि थोडंसं पाणी टाकून घेते मी यामध्ये. आता आपण हे वाटून घेऊया. चटणीसुद्धा बघा आता आपली तयार झा झालेली आहे. कशी दिसते बघा मस्त. बनवायला पण एकदम सिंपल आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा अशी चटणी. तर आता वीस पंचवीस मिनटं झालेली आहेत. पीठ पण छान आपलं आलेलं आहे. हे बघा. तर आता आपण आप्पे बनवायला घेऊया. त्याआधी आपण हे व्यवस्थित ढवळून घेऊया एकदा. जर तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर तुम्ही सेजल्स रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. तर आता मी ते आप्प्याचं भांडं घेतलंय. आता मी या सगळ्याला तेल लावून घेते. तेल व्यवस्थित लावून घ्यायचं म्हणजे ते चिकटत नाहीत. हे मिश्रण आता यामध्ये आपण टाकून घेऊया.
हे बघा, हे मिश्रण आता माझं सगळीकडे व्यवस्थित टाकून झालेलं आहे. पाच मिनटं मी आता याला झाकण लावून ठेवून देते. पाच मिनटं झालेली आहेत, आपण आता उघडून बघूया. बघा किती छान झाले आहेत, मस्त. वरच्या बाजूने पण आता आपण ह्यांना थोडंसं तेल लावून घेऊया आणि मग आपण ह्यांना दुसऱ्या बाजूनी परतून घेऊया. सगळ्याला मी व्यवस्थित लावून घेते. तेल लावून झालंय आपलं आता. मग आपण आता पलटी करून घेऊया. बघा किती छान दिसत आहेत, फुगलेत सुद्धा एकदम मस्त. तुम्ही सुद्धा नक्की तुमच्या घरी ट्राय करून बघा. बाकीचे पण मी असेच परतून घेते. हे बघा, आता मी इथे सगळे पलटी करून घेतलेत. आता मी पुन्हा दोन मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे मागच्या बाजूने सुद्धा एकदम मस्त तयार होतील खुसखुशीत असे. दोन मिनटं आता झालेली आहेत, मी झाकण उघडून बघते. हे बघा, आता आप्पे एकदम आपले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आपण ह्यांना प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदम मस्त झालेत खुसखुशीत, कडा पण एकदम मस्त झालेत कुरकुरीत. बाकीचे पण मी आता असेच काढून घेते सगळे. हे बघा मंडळी, मस्त गरमागरम आप्पे आणि चटणी खाण्यासाठी एकदम तयार आहे. बघू शकता आप्पे किती छान झालेत, दिसायला पण एकदम भारी झालेत आणि चवीला सुद्धा अतिशय अप्रतिम झालेत. चटणी सुद्धा एकदम मस्त झाली आहे. तुम्ही नक्की हा बेत तुमच्या घरी करून बघा आणि NavratriSpecial रेसिपी आहे, त्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ते.
मी तुम्हाला आता इथे एक फोडून सुद्धा दाखवते. हा बघा, ते मस्त झालंय. हे बघा कसं झालंय बघा मस्त. आणि चटणीसुद्धा एकदम मस्त झाली आपली. हे बघा, नंतर जाळी पण बघा किती छान आली ह्याला, एकदम मऊ झालाय, लुसलुशीत. हे बघा, हे बघा, तुम्ही नक्की तुमच्या घरी ट्राय करून बघा, एकदम मस्त रेसिपी आहे.
जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, सेजस रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका.